मी पहिल्यांदा चाललेले आहे. कशा पद्धतीनं बघा समाधीस्थळ कसं आहे. इथून प्रकाशासाठीची व्यवस्था सुद्धा आहे. पहिल्यांदाच आपण इथून जातो आहोत. मलाही इथल्या रस्त्याची काही माहिती नाहीये. इथे ही प्रकाशाची तिरीप जिथून दिसते आहे ती, आणि बरोबर त्याच्यावर केल्यानंतर इथं हे जे आहे इथनं प्रकाशाची तिरीप ते बघू शकत होते. गुप्तनाथ महाराजांच्या अस्थी ज्या आहेत त्या आपल्याला इथं पाहता येऊ शकतात. आपण थोडं लाईट हे करून बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यात
दुसरा ह्याचा टॉर्च लाव ना.
हा लावलाय त्यांनी. तर हे दगडी बांधकाम आहे. समाधी स्थळाच्या इथं आपण आलेलो आहोत गुप्तनाथ महाराजांच्या. तिथं आपण जाणार आहोत. काही दिवसांपूर्वी इथं जर आपण पाहिलं तर टुरिझम डिपार्टमेंट सुद्धा आलेलं आहे. थोडंसं आपण खूप निमुळतं आहे, कारण एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की ह्या समाधी स्थळाच्या इथं जाण्यासाठी फार जर आपण पाहिलं तर एक प्रकारे असे फार शक्यता नसते, कारण जाण्यासाठीचे जे जागा आहेत त्या नसतात. तर हे आपण आलेलो आहोत एकदम समाधी स्थळाच्या इथे. ही आहे गुप्तनाथ महाराजांची समाधी. आधी थोडंसं तर दर्शन करून घेते मी. ज्या पद्धतीचं गुप्तनाथ महाराजांचं लाईफ आहे किंवा आयुष्य आहे, त्याच्यानंतर प्रेरणा घेऊन उद्धव महाराजांनी त्यांचं शिष्यत्व पत्करलेलं आहे. आणि गुप्तनाथ महाराजांचे हे समाधीस्थळाच्या इथे आल्यानंतर आपण वारकरी संप्रदायाशी निगडीत पण काही गोष्टी जाणणार आहोत. आत्ताच जी माहिती मिळाली त्याच्यानुसार गुप्तनाथ महाराजांच्या इथून Guptnath maharaj जसे पंढरपूरला जायचे वारीसाठी, तसं आता गेल्या 25 वर्षापासून इथनं खेडमधनं एक दिंडी जी आहे ती पंढरपूरला जाते. साधारण तिथं आळंदीला माऊली मंदिरातनं माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर साधारण 8 ते 10 दिवसानंतर इथनं ही दिंडी निघते. 10 ते 12 दिवसांचा प्रवास करत एक प्रकारे ही दिंडी जाते ती पंढरपूरला. सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की याच खेडमधले दोन रहिवासी माझ्याबरोबर आत्ता या समाधीस्थळाच्या इथे आहेत. हे खेडच्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहेत आणि यांनी आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे समाधीस्थळापर्यंत येण्यासाठीची जी जागा आहे ती व्यवस्थित आहे आणि ही एक महत्त्वाची मोठी गोष्ट आहे. पर्यटन विभागाकडनं इथं काही गोष्टी करण्यात येतील वगैरे, अर्थात इथलं पर्यटन वाढेल. इथले वरती विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, गुप्तनाथ महाराजांचा मुखवटा सुद्धा इथे आहे, तो सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण इथं एक गुरव ठेवलेले आहेत, पुजारी आहेत. मला वाटतं आपण ह्या ठिकाणून थोडंसं आपण चालत जाऊयात.
हा नदी नदी दिसते.
कशा पद्धतीनं या समाधी, म्हणजे जसं मी थोडंसं दाखवते ते म्हणजे की ही समाधी आहे गुप्तनाथ महाराजांची आणि इथून असा हा समोरचा जो भाग आहे तो दिसतो आहे. मी एक गोष्ट सुद्धा सांगणार आहे थ्रू हा रस्ता जात असताना निमुळता भाग आहे. मी पहिल्यांदा चाललेले आहे. कशा पद्धतीनं बघा समाधीस्थळ कसं आहे. इथून प्रकाशासाठीची व्यवस्था सुद्धा आहे. जुनी समाधी आहे काही वर्ष. पहिल्यांदाच आपण इथून जातो आहोत. मलाही इथल्या रस्त्याची काही माहिती नाही आहे, इथे काय काय आहे याचीही माहिती नाही आहे, इथून कुठल्या आणखीन वाटा जातात हेही काही माहिती नाही आहे. पण इथे काही जागासुद्धा आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर प्रकाश मला दिसतो आहे. थोडं हळूहळू पुढे जाण्याचा मी प्रयत्न करते. इथे एक नदीसुद्धा आहे. हा, तर हे थोडंसं छान असं आपण आलेलो आहोत नदीच्या इथपर्यंत. इथं गेटसुद्धा आहे. ही एवढं ठिकाण जे आहे ते संपलेलं आहे. गुप्तनाथ महाराजांच्या समाधीची नदी जर तुम्हाला दिसत असेल तर मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि या नदीला अगदी पाणी लागलेलं आहे ते म्हणजे 2 दिवसांपूर्वी पुण्यात झालेल्या पावसामुळे. तर येऊयात आपण पुन्हा एकदा तसाच आता हा उलटा प्रवास करत या समाधी मंदिराच्या इथे जाऊयात. इथून तुम्हाला गुप्तनाथ महाराजांची समाधी जी आहे ती दाखवते आहे. आणि या समाधीच्या वेळची जी एक गोष्ट मला आत्ता कळलेली आहे ती सुद्धा सांगते. Guptnath maharaj यांना आंबा खूप आवडायचा आणि त्यामुळे जेव्हा त्यांनी समाधी घेण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांच्या आईनं जेव्हा त्या दिवशी त्यांनी समाधी घेतली त्या दिवसापासून दररोज एक आंबा त्यांच्या समाधीच्या इथं त्या ठेवून जायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्या आंबा पुन्हा ठेवायला यायच्या त्यावेळेस तिथे त्यांना आदल्या दिवशी ठेवलेल्या आंब्याची जी कोय आहे ती बाहेर दिसायची. असं 40 दिवस चाललं. 41व्या दिवशी मात्र जो काही कोय आहे ती आली नाही. याचाच अर्थ गुप्तनाथ महाराजांनी समाधी घेतली किंवा त्यांच्या समाधीची जी अवस्था आहे ती पूर्ण झाली असा काढण्यात येतो. इथल्या गावकऱ्यांनी अगदी थोड्या वेळापूर्वी मला सांगितलेली ही गोष्ट आहे. बरोबर, हां, हे जे ठिकाण आहे बरोबर आपण थोडंसं ही प्रकाशाची तिरीप जिथून दिसते आहे ती आणि बरोबर त्याच्या केल्यानंतर इथं हे जे आहे इथनं प्रकाशाची तिरीप ते बघू शकत होते असं इथं म्हटलं जातं. इथे खरं तर गणपतीचं चित्र आहे आणि इथे केलेली जागा सुद्धा आहे. आपण थोडं निरीक्षण करूयात पुन्हा एकदा ती थोडीशी प्रकाशाची तिरीप जिथून होते बरोबर. आणि हे जे ठिकाण आता मी दाखवलेलं आहे ते हे आहे.
हां हां, तिथं कसं आहे. थांबा बरं का, अजून तिथं वर बल्ब राईट तिथं तिकडून एक असं असंच होल आहे.
अच्छा,
तिथं ते राईट धरलं तर ह्यातल्या हस्त्या अजून दिसत्यात.
ओके, ठीक आहे.
आता थांबा ते.
तर एक महत्त्वाची माहिती आपल्याला अशी कळली आहे ती म्हणजे हे जे होल दाखवलेलं आहे तिथे त्यांनी बल्ब ठेवलेला आहे आणि गुप्तनाथ महाराजांच्या अस्थी ज्या आहेत त्या आपल्याला इथं पाहता येऊ शकतात. तो बल्ब जर लागला तर आपण त्याचा प्रयत्न करूयात. एक महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग पुरावा, माहिती जी आहे ती आपल्या हाती या माध्यमातून लागू शकते. अर्थात
दिसतंय का ते? ते काय होतं बल्ब थोडासा
आपण थोडं लाईट हे करून बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यात
दुसरा याचा टॉर्च लाव ना
हा लावलाय त्यांनी.
मोबाईलचा.
बघा बरं, यातनं थोडं
खरं तर खाली आत खूप हे आहे असं दिसतंय.
ते बल्ब सोडायसारखा नाही आता. तिथून हे केलं ना ते खाली पुढे.
पण या जे आता पण मी ठिकाण दाखवते आहे तिथं Guptnath maharaj बसले होते हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे ते एक्झॅक्ट ठिकाण जे आहे ते या छिद्रातनं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात एवढी गोष्ट जी आहे ती उपलब्ध होणं किंवा ती पाहता येणं, अवेलेबल असणं बघण्यासाठी हा सुद्धा एक महत्त्वाचा ऐवज आहे, महत्त्वाचा वास्तू पुरावा आहे असं मला वाटतं. आणि इथल्या ग्रामपंचायतीला आपण खूप खूप छान म्हटलं पाहिजे किंवा त्यांच्या या कामाची आपण तारीफ केली पाहिजे की अशा पद्धतीनं त्यांनी हा जो पुरावा आहे तो छान पद्धतीनं जतन करून ठेवलेला आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.